हॅलो फ्रेंड्स, Pragati's kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत साबुदाणा पापड. त्यासाठी इथे मी अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे, रात्रभर भिजवला होता. आता आपण शिजवून घेऊयात. तर त्याच्यामध्ये अर्धा किलो साबुदाण्यामध्ये आपण डबल पाणी घालूयात.
आता आपण
शिजवून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. 5-10 मिनटं शिजवूया. शिजल्यानंतर तुम्ही बघू शकता त्याची कन्सिस्टन्सी कशी झाली आहे. त्याच्यानंतर शेंगदाणा मग घातला आहे उपवासाचा, चवीनुसार घालायचा आहे. 1 चमच घातलेला आहे, वरून मी थोडा घातला आहे.
फ्रेश करून झोपा.
त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता साबुदाणा शिजलेला आहे. चांगलं शिजून घेऊयात आणि हे पापड झटपट बनणारे आहेत, तर तुम्ही नक्की घरी ट्राय करा. त्याचप्रमाणे आता आपण बघूयात, खाली मी एक कापड अंथरलेलं आहे, त्याच्यावर प्लास्टिकची पिशवी. तर त्याचप्रमाणे हे आपण पातळसर घालूयात एक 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 पळीने. आणि हा साबुदाणा गॅस बंद केल्यानंतर मी 10 मिनटं रेस्ट करायला ठेवलं होतं, कारण गरम गरम आपण प्लास्टिकच्या पिशवीमध्ये नाही घालू शकत. तर इथे तुम्ही बघू शकता मी पळीच्या साहाय्याने पापड घालून घेते. जसं तुम्हाला हवं आहे पातळ जाड त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. तर बघू शकता तुम्ही आपले पापड घालून घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही बघू शकता सगळे मी घालून घेतले तिथे. आता आपण फ्राय करूयात. त्यासाठी कढाई ठेवले, तेल गरम झालं आहे, पापड टाकते. बघू शकता तुम्ही साबुदाणा कसा फुलला आहे आणि खूप छान झालं आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. एक दिवस घरामध्ये फॅनखाली वाळून घ्या, नंतर मग एक ऊन द्या, कडक उन्हामध्ये एखाद दिवस ठेवून द्या बाहेर. साबुदाणा मस्त वाळतो आणि तुम्ही बघू शकता आपला साबुदाणा मस्त फुललेला आहे, पापड मस्त झालेला आहे आणि झटपट झटपट बनणारा आहे. तर तुम्ही घरी नक्की ट्राय करा. काही लागत नाही, 5-10 मिनटं लागतात ते बनवण्यासाठी. तर तुम्ही नक्की घरी ट्राय करा. आणि तुम्ही बघू शकता साबुदाणा छान झालेला आहे माझा. तुम्हाला दाखवते मी कसं झालेलं आहे ते. बघा तुम्ही, ते साबुदाणा पूर्ण असं फुललं आहे, मस्त झालेलं आहे आणि असं क्रिस्पी झालं आहे, छान झालं आहे. तर मग उपवासासाठी आपण खाऊ शकतो. तर तुम्ही नक्की ट्राय करा. Thank you so much.